नमस्कार, मी प्रतीक्षा, News Marathi 24x7 मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर आणि आजच्या मुंबई पोलीस डायरी या कार्यक्रमात देखील आपलं स्वागत आहे. तर चला घेऊयात मुंबईत घडणाऱ्या कायदेशीर कारवायांचा एक आढावा. चुनाभट्टी विभागात मलनिसरणाचं काम सुरू करण्याच्या उद्देशाने चुनाभट्टीतील गो बर्वे मार्गावरील शिवसृष्टी नाल्यापासून नेहरू नगर जंक्शन पर्यंतचा रस्ता हा सर्व प्रकारच्या वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय आणि त्या मार्गावरील वाहतूक जी आहे ती वळवण्यात आली आहे. तर जनतेला पोहोचणारा धोका, अडथळा तसेच गैरसोय टाळण्यासाठी पोलीस उपायुक्त प्रदीप चव्हाण यांनी हे निर्देश जाहीर केलेत. परिमंडळ 7 अंतर्गत येणाऱ्या पोलीस ठाणे हद्दीमध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालाय. तर हे प्रश्न निर्माण करणारे गुन्हे वारंवार घडतायत आणि सार्वजनिक सुरक्षा धोक्यात आणणारे गुन्हेगार तसेच अवैध धंदे आणि बेकायदेशीर कृत्य करणारे गुन्हेगार तसेच सराईत गुन्हेगार यांच्यावर कारवाई करण्याच्या अनुषंगानं परिमंडळ 7 अंतर्गत येणाऱ्या पोलीस ठाण्यामधील 4 सराईत गुन्हेगारांना पोलीस उपायुक्त विजयकांत सागर यांनी 1 मार्चला बृहमुंबई ठाणे आणि नवी मुंबई उपायुक्तालयाच्या हद्दीबाहेर हद्दपार केलंय. सार्वजनिक जीवन धोक्यात आणणं आणि सार्वजनिक मालमत्तेची नासधूस करून बृहमुंबई पोलीस आयुक्तालयाच्या क्षेत्रात कायदा आणि सुव्यवस्था बिघडू नये यासाठी पोलीस उपायुक्त अकबर पठाण यांनी कार्यकारी दंडाधिकारी कलम 163 भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 अन्वये प्रदान केलेल्या अधिकारांद्वारे drone, remote control, microlight aircraft सार्वजनिक जीवन धोक्यात आणणं आणि सार्वजनिक मालमत्तेची नासधूस करून बृहमुंबई पोलीस आयुक्तालय क्षेत्रात कायदा आणि सुव्यवस्था बिघडू नये यासाठी पोलीस उपायुक्त अकबर पठाण यांनी कार्यकारी दंडाधिकारी कलम 163 भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 अन्वये प्रदान केलेल्या अधिकारांद्वारे drone, remote control, microlight aircraft, paragliders, paramotors, hand gliders आणि हॉट एअर बलून या सर्व उड्डाण क्रियांना प्रतिबंध करण्याचे आदेश 4 मार्च पासून 2 एप्रिल 2025 पर्यंत देण्यात आले. तसेच मुंबई पोलिसांकडून हवाई पाळत ठेवणं किंवा पोलीस उपायुक्तांकडे लेखी विशिष्ट परवानगीने करण्यात येणाऱ्या कारवाई अपवाद राहील अशी माहिती पोलीस उपायुक्त अकबर पठाण यांनी दिली आहे.